मतांच्या राजकारणासाठी भारतात जन्माला आलेले गद्दार पाकिस्तानपेक्षा धोकादायक, पडळकरांचा हल्लाबोल. पाकिस्तानात जेवढे दहशतवादी नाही तेवढे मतांच्या राजकारणासाठी भारतात काही गद्दार तयार झाले आहेत. आता आपल्याला पाकिस्तानची चिंता राहिलेली नाही. पाकिस्तान विरोधात सीमेवर आपले जवान लढत आहेत. केंद्र सरकार ताकदीनं उभं राहत आहे. आता आपली आर्मी बदलत आहे. पण मतांच्या राजकारणासाठी भारतात जन्माला आलेले गद्दार पाकिस्तानच्या दहशतवाद्यांपेक्षा जास्त घातक आहेत, याची आपण चिंता करायला हवी. पाकिस्तानात इसिस आहे, इराक इराणमध्ये तालिबानी आहेत, तसंच आपल्या देशामध्ये काँग्रेसी आहेत, त्याच विचारांचे लोक आहेत, असं म्हणत भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी विरोधकांवर हल्लाबोल केलेला आहे. SANGLI त हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं घुसखोर मुक्त महाराष्ट्र अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी झालेल्या सभेत आमदार पडळकर बोलत होते. गोपीचंद पडळकर पुढे बोलताना म्हणाले की SANGLI त आपल्याला एखाद्या हॉटेलमध्ये राहायचं असेल तरी I D proof लागतं. मग या देशात राहण्यासाठी तो नागरिक या देशाचा नको का? हजार पाचशे रुपयांसाठी काही दलाल घुसखोरांना बनावट आधार आणि रेशन कार्ड काढून देत आहेत. पाकिस्तान क्रिकेट मॅच हरल्यानंतर मिरज आणि SANGLI त काही लोक घोषणा देत आहेत आणि यापुढे आपण असा प्रकार चालूच द्यायचा नाही. SANGLIच्या एस पींना माझं सांगणं आहे की शंभर दोनशे घ्या, पोलीस घ्या, अशा घोषणा देणाऱ्या लोकांचं कंबरडं मोडून काढा, असं आवाहन पडळकर यांनी केलं आहे. दरम्यान काँग्रेसच्या लोकांना देशाचं देणं घेणं नाही, त्यांना फक्त मतांचं देणं घेणं आहे. मतांच्या राजकारणासाठी इतिहासाची तोडमोड करायची, मतांच्या राजकारणासाठी नवीन इतिहास लिहायचा आणि जुना इतिहास मान्य नाही असं सांगून नवीन इतिहासकार जन्माला येत आहेत, अशी टीका गोपीचंद पडळकर यांनी केली आहे.
आणि या गुढीपाडव्याच्या दिवशी SANGLIमधून हिंदू एकताच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये जे घुसखोर घुसलेले आहेत आणि त्या घुसखोरांना हकलण्याची जबाबदारी शासन प्रशासन इतकीच जागरूक हिंदू नागरिकांची आहे. आणि ते आंदोलन हातामध्ये घेण्यासाठी आज मारुती रायाच्या साक्षीनं आपण सगळे इथं एकवटलेलो आहोत. लोक काय काय बोलतात, अरे तुम्ही एकदम टोकाची भूमिका घेताय, या घुसखोरांच्या विरोधामध्ये तुम्ही बोलताय, हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये तुम्ही ओपन ओपन बोलताय. अरे मित्रांनो, या SANGLIमध्ये तुम्ही साधा हॉटेलवर राहायला गेला, पाचशे रुपयाची खोली जर भाड्याने घ्यायची असेल, हजार रुपयाची खोली भाड्याने घ्यायची असेल, एक रात्रीसाठी घ्यायची असेल तर तुम्हाला आयडी प्रूफ द्यावा लागतो, आधार कार्ड द्यावा लागतं. जर हॉटेलवर राहण्यासाठी एक रात्रीसाठी तुम्हाला आयडी प्रूफ द्यावा लागतो, तर या हिंदुस्थानमध्ये राहण्यासाठी तो या भारतातला नागरिक असावा, ते आयडी प्रूफ असायला पाहिजे का नको? साधा विचार आहे. पण तरी सुद्धा पाचशे हजार दोन हजार घेऊन या देशामध्ये राहणारे काही नालायक लोक आधार कार्ड काढून देतात. अरे देशाशी गद्दारी म्हणजे तुम्ही आपल्या आईशी गद्दारी करताय, धर्माशी गद्दारी म्हणजे तुम्ही तुमच्या आईशी गद्दारी करताय. हजार पाच हजार रुपयासाठी इनाम बेचणाऱ्या लोकांनी आता या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विचार करण्याची वेळ आली आहे. त्या दलालांना सुद्धा माझं सांगणं आहे, हजार पाचशे रुपयासाठी कुणाला रेशन कार्ड आणि कुणाला आधार कार्ड काढून देऊ नका. SANGLI च्या एसपींना माझं आव्हान आहे की या SANGLI मध्ये तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन करा आणि ज्या वस्त्यांमध्ये असे कोण घुसखोर घुसले, नितीन राजेने सांगितलं की पटेल चौकामध्ये एक बांगलादेशी सापडला, हे साधी सोपी गोष्ट नाही आहे, ही गंभीर बाब आहे. आणि म्हणून SANGLI जिल्ह्यामध्ये प्रत्येक बस्तीमध्ये जिथं तुम्हाला शंका येते तिथं तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन करा आणि तिथं कोण घुसखोर आहेत का याची तपासणी करा. पाठवा शंभर शंभर दोन दोनशे पोलीस, इकडं कुठेही नाक्यावरती इकडं तिकडे वेळ घालवतात त्यांना तिथं पाठवा आणि त्यांनी शहानिशा केली पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये राहायचं असेल तर सच्चा देशभक्तांनीच राहायला पाहिजे. महाराष्ट्रात राहायचं, भारतात राहायचं आणि पाकिस्तान क्रिकेट हरल्यानंतर मिरज आणि SANGLIमध्ये घोषणा द्यायचा, हे इथून पुढच्या काळामध्ये खपवून घेतलं जाणार नाही. पोलिसांनी याच्यावरती कारवाई केली पाहिजे, कंबाड्यात लाथा घातल्या पाहिजे, घरावरती ह्यांच्या बुलडोजर फिरवला पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये राहता पाकिस्तानच्या घोषणा देता, अरे पाकिस्तानमध्ये जेवढे आतंकी आहेत त्याच्यापेक्षा या भारतामध्ये गद्दार जास्त राहतात, याची काळजी आपण सगळ्यांनी केली पाहिजे. हे, हे गद्दार आपल्यासाठी घातक आहेत. पाकिस्तानची चिंता राहिली नाही, पाकिस्तानसाठी सीमेवरती आपले जवान लढतायत, केंद्र सरकार ताकदीने उभं राहत आहे. आता आपली मिलिटरी बदलते आहे, तिथली सगळी परिस्थिती बदलते आहे, पण गावागावामध्ये शहरा शहरामध्ये हे मताच्या राजकारणासाठी जे गद्दार जन्माला आलेले आहेत ते पाकिस्तानच्या आतंक्यापेक्षा हे जास्त डेंजर आहेत. याची आपण चिंता केली पाहिजे, याची आपण काळजी केली पाहिजे. अरे तिकडा गाझामध्ये हमास आहेत, पाकिस्तानमध्ये इसिस आहे, तिकडे इराण इराकमध्ये तालिबानी आहेत, तसं या देशामध्ये काँग्रेसी त्याच विचाराची लोक आहेत. त्यांना देशाचं देणं घेणं नाही आहे.
त्यांना फक्त मताचं देणं घेणं आहे. मताच्या राजकारणासाठी इतिहासाची तोडमोड करायची, मताच्या राजकारणासाठी इतिहासामध्ये वेगवेगळी प्रकरणं आणायची. नवीन इतिहास संशोधक या भारतामध्ये आणि देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेले आहेत. मताच्या राजकारणासाठी जसा पाहिजे तसा इतिहास लिहायचा आणि म्हणायचं मागचा इतिहास मला मान्य नाही. अरे आता नितीन राजेने सांगितलं औरंगजेबाची कबर, काही संघटना बोलल्या औरंगजेबाच्या कबरेविषयी काय आमची हरकत नाही. अरे बापरे, औरंगजेबाच्या कबरीविषयी तुमची हरकत नाही, मग तुमची हरकत कुणाविषयी आहे? तुमचा नेमका अजेंडा काय आहे? अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये राहता आणि औरंगजेबाच्या कबरीच्या विषयी तुमची भूमिका उघड उघड जाहीर करता, मताच्या राजकारणासाठी करता. हे इथून पुढच्या काळामध्ये आपण खपवून घेतला नाही पाहिजे. तुम्ही जर झोपला ना तुम्हाला जागे करायला कोणी येणार नाही आहे. हम दो हमारे दो, अरे हम दो हमारे दो तर सगळ्यांचे दो पाहिजेत ना. आमचे दो कसे? आमची माणसं हम दो हमारा एक, त्याला सरकारी नोकरी लागली पाहिजे हे स्वप्न बघतोय. हम दो हमारे एक सरकारी नोकरीसाठी तीस वर्ष घालवतोय आणि तिकडं हम दो हमारे दस, ते म्हणतोय नोकरी नको, सरकारच आमचं आणायचं आहे. अरे विचार करा ह्या गोष्टीवरती, ह्या गोष्टीवरती विचार करा. तुमचं चाललंय काय नेमका? मला काय काय लोक बोलतात हिंदुत्ववादी विषयावरती, मला जेव्हा मी भूमिका मांडतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.